एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
अमरावतीला एक असे व्यक्तिमत्व लाभले होते की आज पण पूर्ण देशात त्यांचा सन्मान केला जातो आणि त्यांना प्रेम दिले जाते. ते व्यक्तिमत्व म्हणजे सन्माननीय स्वर्गीय रासू गवई. तीस वर्ष जे विधान परिषदेत एम एल सी होते, तीन राज्याचे राज्यपाल होते आणि सोबतच त्यांनी सभापतीपद देखील गाजवले होते. रासू गवई यांच्या राजकीय आणि सामाजिक योगदानाच्या सन्मानात त्यांच्या शहाण्णव्या जयंतीनिमित्त Amravati येथे संत गाडगेबाबा विद्यापीठच्या प्रांगणात सन्माननीय स्वर्गीय रासू गवई यांचे कांस्य धातू म्हणजे ब्रोन्झ धातूने स्मारक उभारण्यात आले आहे. याच पार्श्वभूमीवर स्वर्गीय रासू गवई यांच्या स्मारकाचे अनावरणसाठी शहरात आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, सरन्यायाधीश bhushangavai, इतर हायकोर्टचे जज आणि जिल्ह्यातील आमदार खासदार उपस्थित होते. तीस ऑक्टोबर रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सन्माननीय रासू गवई यांच्या स्मारकाचे अनावरण करण्यात आले. सोबतच रासू गवई यांच्या मेमोरियलचे देखील उद्घाटन करण्यात आले.
तर दादासाहेबांनी वंचित उपेक्षित समूहातील घटकांच्या उद्धारा.
जी एक अतिशय चांगली विविंग गॅलरी तयार करण्यात आलेली आहे. या गॅलरीमध्ये दादासाहेबांच्या जीवनाचा संपूर्ण इतिहास हा जे काही दुर्मिळ छायाचित्र आहेत त्या छायाचित्रांच्या सहित आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि त्याचसोबत दृकश्राव्य माध्यमातून देखील अतिशय चांगले किऑस्क तयार करण्यात आले आहेत की ज्या ठिकाणी हा संपूर्ण जीवनपट आपल्याला पाहायला मिळतो. जीवनातल्या महत्त्वाच्या घटना, महत्त्वाचे छायाचित्र या सगळ्या गोष्टी या किऑस्कच्या माध्यमातून आपल्याला पाहता येतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं की या ठिकाणी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे की दादासाहेबांची काही निवडक भाषणं ही आपल्याला त्यांच्याच आवाजात त्या ठिकाणी ऐकता येतात. अर्थात हा आवाज ए आयच्या माध्यमातून तयार करण्यात आलेला आहे, पण दादासाहेब जणू काही प्रत्यक्ष आपल्या समोर भाषण करतायत अशा पद्धतीनं त्यांचं भाषण हे ऐकण्याचा योग या विविंग गॅलरीच्या माध्यमातून आणि तिथे लावलेल्या किऑस्कच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो.
यावेळी कार्यक्रमाला संबोधताना मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकाच सुरात म्हणाले की दादासाहेब गवई हे अजातशत्रू व्यक्तिमत्व होते. म्हणजे राजकीय क्षेत्रात असो किंवा सामाजिक क्षेत्रात असो, त्यांची आजपर्यंत कोणासोबतही शत्रुता नव्हती. त्यांचे आजपर्यंत एक पण शत्रू नाही आहे. ते विरोधी पक्षासोबत किंवा विधानसभेत पण सगळ्यांसोबत मन मोकळ्याने राहायचे व सगळ्यांना बरोबरीची संधी द्यायचे. त्यांनी कधीच विरोधी पक्षाला शत्रू म्हणून बघितले नाही. आर पी आय पक्षाचे एकटे सदस्य विधानसभेत होते, तरी त्यांना विधानसभेत नेहमी एकमत असायचा.
अशा व्यक्तिमत्वाला पूर्ण देश नमन करतो आणि अजूनही प्रेम करतो.
वैचारिक विरोधक असतात ते आपले शत्रू नसतात, असं दोन्ही बाजूनी समजून घेतलं पाहिजे. मात्र आता राजकीय विरोधकांना लोक शत्रू मानायला लागलेले आहेत. ही अत्यंत क्लेशकारक अशा प्रकारची बाब आहे. आपण एकीकडे शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणायचा आणि त्याच महाराष्ट्रात अशा प्रकारच्या घटना होतात, त्या मनाला वेदना देणाऱ्या असतात. आयुष्यभर रिपब्लिकन पक्षासोबत काम करणाऱ्या दादासाहेबांचं अमरावतीतलं जे घर आहे ते मुख्यमंत्री महोदय काँग्रेस नगरमध्ये आहे आणि त्यांच्या घराचं नाव कमलपुष्प आहे. म्हणजे काँग्रेस नगर नगरमध्ये घर, अर्थात दादासाहेबांच्या पत्नीचं नाव कमल आहे, त्याच्यावर ते कमलपुष्प. परंतु कधी कधी काँग्रेसचं पण जुळून आलंय, कमलाचं पण जुळून आलंय, त्याच्यामध्ये त्याच्यात वेगळं काही नाहीये. परंतु एकंदरीत गमतीचा भाग सोडून द्या. मात्र.
करतो म्हणून, परंतु ती ऑफर काँग्रेसने दिली, परंतु गवई साहेबांनी ती साफ नाकारली आणि काँग्रेसमध्ये ती जर स्वीकारली असती तर मला वाटतं ते राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचले असते, परंतु त्यांनी आपली नीती नियम विचार सोडले नाहीत. आणि म्हणून गवई साहेब कायम आपल्या मूल्यांशी, आपल्या विचारांशी एकनिष्ठ राहिले.
दादासाहेबांची खासियत काय होती तर दादासाहेब उपसभापती झाले, सभापती झाले. दादासाहेबांच्या पक्षाचे सदस्य किती होते? एकटे दादासाहेब होते, इतर कुठलाही सदस्य नव्हता. पण प्रत्येक वेळेस सभागृहाचं एकमत व्हायचं आणि दादासाहेब हे त्या ठिकाणी त्या पदावर जायचे. याचं कारण त्यांचा अजातशत्रू स्वभाव होता. सगळ्या पक्षांना हे वाटायचं की दादासाहेब असले तर आपले हक्क या ठिकाणी अबाधित राहतील. दादासाहेबांची सभागृह चालवण्याची पद्धती ही अतिशय मनमिळाऊ, खुमासदार आणि सर्वांना संधी देत आणि आवश्यकता असेल तिथे कोटी करत, आवश्यकता असेल तिथे अतिशय महत्त्वपूर्ण अशा प्रकारचे निर्णय देत त्या ठिकाणी ते चालवायचे.